रायगड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून महाड नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीत बिघाडी झाल्याचे चित्र समोर आले आहे. शिवसेना शिंदे गटाला बाजूला ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष यांनी एकत्र येऊन महाड नगर परिषदेची निवडणूक लढवण्याची घोषणा माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी पत्रकार परिषदेत केली. या युतीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्षपदासह पंधरा जागांवर तर भाजप पाच जागांवर उमेदवार उभे करणार आहे. महाड नगर परिषदेतील एकूण वीस जागांसाठी निवडणुका होत असून युतीचा हा निर्णय जाहीर झाल्यानंतर शिवसेना शिंदे गट स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. रायगड जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून मागील तीन वर्षांपासून मतभेद सुरू आहेत. या मतभेदांचे प्रतिबिंब आता महाडच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत दिसून येत आहे. राज्यात शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीची सत्ता असली तरी स्थानिक स्तरावर रायगडमधूनच महायुतीत बिघाडीची चिन्हे दिसू लागली आहेत. दरम्यान रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील दत्तात्रय तटकरे हे उद्या महाडमध्ये येत असून भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांची अधिकृत घोषणा त्यांच्या उपस्थितीत करण्यात येणार असल्याची माहिती अनिकेत तटकरे यांनी दिली.
सर्वप्रथम आपल्या सर्वच पत्रकार बांधवांचं स्वागत. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल अंतःकरणापासून आपल्या सर्वांचे आभार. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक आदरणीय नितीन दादा, आमच्या भगिनी माजी नगराध्यक्षा स्नेहल दिदी, आवर्जून उपस्थित असलेले नेते सुभाष शेठ, तालुकाध्यक्ष माझे सहकारी निलेशजी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे शहराचे तालुक्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आमच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या महिला पदाधिकारी भगिनी उपस्थित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, येत्या तीन तारखे दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि दहा तारखेपासूनच अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सतरा तारखेपर्यंत आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेवटचा दिवस अर्ज भरायचा आहे.
महाराष्ट्रामध्ये आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, <clears throat> आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून महायुती म्हणून राज्यामध्ये आम्ही एकत्रितरित्या सरकारमध्ये आहोत. आणि केंद्रामध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमितभाई असतील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुल्लभाई असतील, या सर्वांच्याच नेतृत्वाखाली देशामध्ये आणि राज्यामध्ये संयुक्तरित्या आम्ही काम करतोय. आणि जसं देशामध्ये राज्यामध्ये एकत्रितरित्या आम्ही काम करतोय, तसंच महाड शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आणि लोकांच्या असलेल्या समस्या आहेत त्या सोडून सोडवण्याकरता आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीतील महत्त्वपूर्ण असलेला मुख्य घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीला संयुक्तरित्या आम्ही सामोरे जाणार आहोत. हेच औपचारिक घोषणा करण्याकरता आज ही पत्रकार परिषद आम्ही बोलवली. महाडची असलेली ऐतिहासिक नगरपालिका खरं तर मागच्या वेळेस ज्यांनी निवडणुका लढवल्या ते उजव्या बाजूला स्नेहल दिदी आणि डाव्या बाजूला बिपिन दादा, ज्यांनी एकमेकाच्या समोर गेल्या वेळेस निवडणुका जरी लढवल्या असतील तरी कुठेही कटुता त्या ठिकाणी नव्हती. पण आज दोन्हीही चेहरे बाजूला माझ्या बसले आणि आज मला मध्ये बसायचा योग येतोय. मला वाटतं वीरेश्वर महाराजांची तो आशीर्वाद असेल किंवा आमच्या सर्वांच्या भाग्यामध्ये ते लिहिलेलं असेल, म्हणूनच आज एकत्रितरित्या आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. जसं महाडमध्ये आम्ही करतोय तसंच रायगड जिल्ह्यात अन्य ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याचं करतोय. मात्र छत्रपतींच्या या भूमीमध्ये, बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये मला वाटतं सर्वप्रथम महायुतीची घोषणा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची ही महाडपासूनच ती सुरुवात होते. याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे मुख्य समन्वयक आदरणीय सतीश धार आणि बिपिन दादा आणि इथले सर्व असलेले सगळ्या मंडळींच्या समन्वयातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय.
त्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि ठरवलं नगराध्यक्ष पदाचा करण्याकरता त्यांनी तसंही अनुकूलता दाखवलेली आहे. त्या बाबतीतलं उरलेल्या ज्या वीस जागा आहेत, कारण गेल्या वेळेस निवडणुका लढवल्या तेव्हा सतरा जागा होत्या, आता तीन जागा अधिकच्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे वीस जागांवर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांच्या चर्चेअंती काही सूत्र ठरवलेलं आहे, ते बिपिनदादा आपण त्या ठिकाणी सांगावं. पण ढोबळमानाने साधारणपणाने चौदा ते पंधरा जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढेल आणि पाच ते सहा जागांवर भारतीय जनता पक्ष लढणार आहे. नगरसेवकांच्या बाबतीतल्या घोषणा असतील ते भारतीय जनता पक्षाचे असतील ते भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहेत. पण दोघांनाही पोषक असे समन्वयाने आम्ही ते उमेदवारीच्या बाबतीत देणार आहोत. आज हे नगराध्यक्ष बाबतीतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार आहे हे आपल्याला सांगितलं आणि खाली कशा कशा पद्धतीने आम्ही लढू हे सुद्धा उद्यापर्यंत वरिष्ठांसोबत बोलून त्याची सुद्धा यादी आपल्यापर्यंत आम्ही निश्चितच पोचू. उमेदवारांची यादी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही उद्यापर्यंत अधिकृतरित्या आपल्याकडे आपल्यापर्यंत पोचवली जाईल. नगराध्यक्षपदाचा सुद्धा जो कोण उमेदवार असेल तो सुद्धा माननीय खासदार तटकरे साहेब उद्या महाड दौऱ्यावर येणार आहेत, त्यावेळेस त्या बाबतीतली घोषणा ही तटकरे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी साहेब असतील त्यातून काही सहकारी एकत्र येऊन त्या बाबतीतली घोषणा उद्या करणार आहेत, एवढंच मला सांगायचं आहे. मात्र भारतीय जनता पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि इतर सुद्धा सहकारी मंडळी असतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही ही येणारी महाड नगरपालिकेची निवडणूक ही जिंकण्याच्या उद्दिष्टाने आम्ही लढणार आहोत आणि मला निश्चितच खात्री आहे महाडची जनता ही सुज्ञ आहे, सुसंस्कृत आहे, ती निश्चितच आम्हाला चांगल्या प्रकारची साथ देईल आणि आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक निधी हा महाडच्या विकासासाठी आणण्याचा आमचा सर्वतोपरी प्रयत्न सर्वांचा त्या ठिकाणी राहील. आणि ह्या निवडणुकीपुरतची ही युती नाही तर आगामी येणाऱ्या सुद्धा स्थानिक पातळीवरच्या ज्या काही निवडणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने एकत्र येऊन काम करता येईल तो आमचा प्रयत्न निश्चितच राहणार आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर सुद्धा नगरपालिकेच्या असलेल्या पूर्ण एकंदरीत जे काही वेगवेगळे कार्यक्रम असतील, त्याचबरोबर उपक्रम असतील, निधीचं असेल, याच्यामध्ये सुद्धा समन्वयाने आम्ही सर्व मंडळींनी काम करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. बाकी काही याच्या पलीकडे मला बोलायचं नाही, पण बिपिन दादा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्याशी त्या बाबतीतली जे काही मत असेल ते मांडतो.